अकोट शहरातील रमजान शाह यांचे सामाजिक कार्यात मोठे योगदान राहिलेले आहे. रमजान शाह गेल्या पंधरा वर्षापासून सामाजिक सेवेत सक्रियपणे सहभागी आहे. ते गरिबांचे समर्थन करणारे आहेत आणि नेहमीच त्यांच्या प्रभागासाठी काम करत असतात. त्यांनी आरोग्य शिबिरे, रेशन कार्ड शिबिरे, रक्तदान शिबिरे, नेत्र तपासणी शिबिरे, निवडणूक शिबिरे आणि सर्व प्रकारचे शिबिरे आयोजन केलेली आहेत. रमजान शाह यांनी यापूर्वीही निवडणूक निवडणूक लढवली होती, ज्यात त्यांना नऊशे छप्पन मते मिळाली होती आणि त्यांनी जोरदार लढा दिला होता, परंतु काही मतांनी त्यांचा पराभव झाला होता. परंतु पराभव होऊनही त्यांनी लोकांची मने जिंकली. रमजान शाह हसन शाह यांनी त्यांच्या कठोर परिश्रमाने त्यांचे काम सुरू ठेवले, ज्यामध्ये त्यांच्या काही विरोधकांनी त्यांना कधीही एकटे सोडले नाही आणि त्यांना प्रत्येक प्रकारे बदनाम करण्याचा प्रयत्न केला. परंतु रमजान शाह यांनी कधीही आशा सोडली नाही आणि प्रत्येक वेळी एक मजबूत खडकासारखी लोकांची सेवा करत राहिले. आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी शाळेतील मुलांसाठी एक मोठे R O filter water machine बसवले आहेत आणि शाळेला रंगरंग रंगरांगोटी केली आणि सी सी टी व्ही कॅमेरे स्वतःच्या खिशातून पैसे देऊन बसविले आहेत. त्यांनी अशी अनेक कामे केली आहेत. आजही रमजान शाह अकोटच्या प्रभाग क्रमांक दोन ब मधून भारतीय राष्ट्रीय पार्टी पक्षाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढत आहेत आणि त्यांच्या कठोर परिश्रमामुळे त्यांचा त्यांच्यावर जनता समर्थन करताना दिसत आहे आणि त्यांचे निष्ठावंत मतदार त्यांना उघडपणे पाठिंबा देत आहे. अशी प्रामाणिकता आणि समर्पण पाहून हे स्पष्ट होते की भविष्यात ही व्यक्ती जोरदारपणे उदयास येईल आणि लोकसेवेत लोकांमध्येच राहील.